shivsena Shinde गटाचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सुरू केलेला आभार दौरा आज nashikमध्ये असणार आहे आणि यात्रेच्या पार्श्वभूमीवर आता शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं जाणार आहे. शिंदेंच्या या आभार दौऱ्यामध्ये 15 ते 18 माजी नगरसेवक पक्षप्रवेश करणार अशी शक्यता आहे. प्रभागातील कामांसाठी 5 कोटी रुपयांपर्यंत निधी देण्याचा शब्द दिला गेलेला आहे अशी माहिती दिलेली आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांचं दुपारी 1 वाजता nashikमध्ये आगमन होणार आहे आणि त्यानंतर त्यांचा पुढचा नियोजित कार्यक्रम nashikमध्ये असणार आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. किरण, दौऱ्याचा नेमकं स्वरूप काय आहे शिंदेंच्या आणि मुख्य म्हणजे जे नगरसेवक आता पक्षप्रवेश करतायत त्याच्या मागे नेमकं काय उद्देश आहे असं म्हणता येईल?
ऋद्धी, खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे मुख्य नेते असलेले eknath shinde यांनी आभार दौरा सुरू केलेला आहे. तोच आभार दौरा आजच्या दिवशी nashikमध्ये पार पडतोय. त्या ज्या ठिकाणी हा आभार दौराची जी सभा आहे ती पार पडणार आहे त्या ठिकाणी मी सध्या आहे. nashikच्या अनंत कान्हेरे मैदानावर ही सभा पार पडणार आहे आणि एकूणच जर बघितलं तर व्यासपीठ भगवेमय करण्यात आलेलं आहे. आजच्या दिवशी eknath shinde यांचा nashikमध्ये दुपारी 1 ते 2 वाजेच्या दरम्यान आगमन होणार आहे. nashikच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हिवाळी या गावामध्ये असलेल्या शाळेमध्ये जाऊन eknath shinde भेट देणार आहे. तिथल्या विद्यार्थ्यांशी, शिक्षकांशी संवाद देखील साधणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हिवाळी या गावातील जी शाळा आहे त्यातील जे विद्यार्थी आहेत ते गणित आणि इंग्रजी या दोन विषयांमध्ये ते पारंगत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ते 1 ते 100 पर्यंतचे पाढे अगदी सहजरित्या म्हणतात.
हम्म
इतकंच काय तर दोन्ही हाताने देखील लिहितात. अशा शाळेला eknath shinde भेट देणार आहे. त्यानंतर ते nashikमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि कुंभमेळ्याच्या दृष्टीने आढावा बैठक घेणार आहे आणि त्यानंतर ऐतिहासिक असलेल्या काळाराम मंदिरामध्ये दुपारी 4 ते 4:30 वाजेच्या दरम्यान दर्शनासाठी जाणार आहे.
हम्म हम्म
त्या ठिकाणी आरती करणार आहे आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आपण ही दृश्य बघतोय त्या आभार दौऱ्याच्या निमित्तानं जाहीर सभा ते अनंत कान्हेरे मैदानावर घेणार आहे.
जी हम्म हम्म जी अगदी
एकूणच जर बघितलं तर शिंदेंचा ज्या ज्या ठिकाणी आभार दौरा पार पडतो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतात.
हम्म
आपण बघितलं तर सध्या टायगर ऑपरेशन हे शिंदेंच्या शिवसेनेकडनं राबवलं जात आहे आणि ते देखील nashikमध्ये राबवलं जाईल अशा स्वरूपाची माहिती मिळते.
जी अगदी हम्म
15 ते 18 माजी नगरसेवक शिंदेंच्या गळाला लागल्याची चर्चा आहे. त्यामुळे आजचा हा आभार दौरा आणि एकूणच शिंदेंचा दौरा नेमका कसा होतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म जी अगदी.
रिद्धी.
आणि या सगळ्याबरोबरच पालकमंत्री न ठरलेला nashik आहे, त्याच्यामुळे तिथे होणारा दौरा हा सुद्धा मुद्दा विसरता येणार नाही. धन्यवाद किरण दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.